गोंदिया जिल्ह्यातील एकात्मिक बाल विकास कार्यालयाद्वारा अंगणवाडीमध्ये जो पोषण आहार दिला जातो तो पोषण आहार निकृष्ट दर्जाचा असून यामध्ये दगड निघाल्याच्या तसेच विचित्र वास येतो. त्याचप्रमाणे खाण्यास योग्य नसल्याच्या आणि योग्य प्रकारे शिजत नसल्याचा पालकांचे म्हणणे आहे. तर हे आहार मुलं खात नसल्याच्या तक्रारी सध्या अंगणवाडीतील मुलांच्या पालकांकडून होत आहेत. तरी हा अंगणवाडीमध्ये येणारा आहार लवकरात लवकर बंद करून पूर्वी देण्यात येणारा आहार देण्यात यावे अशी मागणी आता पालक करू लागले आहेत. अंगणवाडीमध्ये सर्वसामान्य लहान मुलांना सकस आहार मिळावा ह्या हेतूने maharashtra शासनद्वारा पोषण आहार पुरविला जातो. परंतु दोन हजार चोवीस पासून हा आहार सर्व पिसून एकत्रितरित्या मिक्स करून पाठवला जात आहे. हा मिक्स असलेला आहार खाण्यायोग्य नसल्याबाबत, यामध्ये दगड निघाल्याबाबत आणि विचित्र वास येत असल्याने मुलं खात नसल्याच्या तक्रारी अंगणवाडी पालकांद्वारा मोठ्या प्रमाणावर अंगणवाडीमध्ये प्राप्त होत आहेत. म्हणून पालकांनी हा आहार बंद करून पूर्ववत स्वतंत्ररित्या येणारा गहू, तांदूळ, डाळ, मूग डाळ हा स्वतंत्ररित्या देण्यात यावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. तर आता याकडे शासन कशा प्रकारे बघते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
इथं वार्ड क्रमांक चारचे ते शाळेमध्ये शाळेमध्ये जे आधी आहार देत होते ते आहार आधी जे देत होते ते डाळ, तांदूळ वगैरे हे ते ते यूज करत होतो. पण आताचे जे आहार येऊन राहिले ते आहार काही यूज होऊ शकत नाही आणि ते बनवल्यावर ते काही पोरांना खायलाचे आहे नाही आणि ते त्याच्यामध्ये ते बारीक बारीक का ते कंकर वगैरे दिसत ते दिसतात आणि ते आम्ही मुलांना देऊ शकत नाही आणि आम्हाला पण ते पटत नाही बनवणं वगैरे. तरी हे आता यूज करायच्या लायक नाही आहे. आम्ही हेच म्हणायचं तर म्हणतो की जे आधी आम्हाला आहार मिळत होतं आम्हाला ते आधीसारखा आहार पाहिजेत आहे. हे आता आम्हाला नाही नेणार, आम्ही आम्हाला नाही पाहिजे ते.
इसके जो पहले आता था चना, गेहूं वगैरह, वो बहुत अच्छा था. ये जो अभी आहार आ रहा है, जो दो महीने से हमको दिया जा रहा है दो हज़ार चौबीस में, हम आंगनवाड़ी क्रमांक चार से सिविल लाइन गोंदिया से बोल रहे हैं. इसके पहले जो सामान दिया गया था वो बहुत अच्छा था, बच्चे खाने को देखते थे. अभी जो ये सामान मैं पकड़ी हूँ, इसमें खोलने के बाद में जो बनाया जा रहा है उसमें से बारीक गोटियाँ आ रही है. ये तो निर्जीव वस्तु है सर, और वह हमारे बच्चे सजीव वस्तु है. अगर उस बच्चे को हमने ये खाना दिए, क्या पोजीशन होंगी? आप अच्छे सुशिक्षित हो, आपको अच्छे से मालूम होना चाहिए कि बच्चों को कैसा आहार पुटअप करना चाहिए. ये पुटअप में बिल्कुल बारीक बारीक गोटियां आ रही हैं, ये हमको नहीं चाहिए. इसके पहले जो हमने दिए थे वो अगर दे सकते हैं तो देने की कृपा करो.
आंगनवाड़ी से आहार ले जाती थी. अम, मुझे पहले गेहूं, चाव, चना दाल और मूंग दाल, नमक, हल्दी, मिर्ची, शक्कर दिया जाता था, परंतु आजकल मुझे इन सबको मिक्स करके ये आहार का पैकेट दिया जाता है. ये आहार के पैकेट में सब चीज़ें मिक्स है, पर हमें नहीं पता क्या मिक्स है और इसको खाने पे ये पकता भी नहीं है प्रॉपरली और इसके अंदर से काले काले पत्थर निकलते हैं और इसका एक स्मेल आती है जब इस पैकेट को फाड़ा जाता है और ये स्वादिष्ट भी नहीं लगता है, बिल्कुल स्वाद नहीं आता. तो मेरी शासन से यही गुहार है कि हमें जो पहले आहार दिया जाता था, कृपया कर आप वही दें, हमें ये आहार ना दें। हम ये खाने योग्य आहार नहीं है, हम इसे नहीं ले जा सकते, ना ही अपने बच्चों को ये आहार खिला सकते।
पहले का जो आहार था वो बच्चों के लिए हार्मफुल अच्छा था और जो अभी का आहार आ रहा है वो बच्चों के लिए हानि है, हानिकारक है. इसलिए जो पहले के आहार थी वही फिर से दोबारा चालू करें.
हे जे पौष्टिक भेटत आहे आमच्या मुलाला, हे आमच्या मुलासाठी हानिकारक आहे. हे जानवरसुद्धा नाही खाऊ शकत असं पौष्टिक भेटत आहे आमच्या मुलाला. इथे आधी जे आम्हाला भेटायचं, आमची सरकारची विनंती आहे की ते आम्हाला चालू करायचा. हे कसं आहे, काय आहे, किती दिवसाचं आहे, आम्हाला हे सगळं पण नाही माहीत आहे. म्हणून आम्ही हे सेवन आपल्या मुलाला देत नाही आहे. आणि आम्हाला विनंती आहे की ते आधीचा जे सेवन भेटायचा ते आम्हाला चालू करा आणि तेच आम्हाला ठेवा.
अंगणवाडीमध्ये देण्यात येणारा हा निकृष्ट दर्जाचा आहार दिल्यामुळे मुलांच्या आरोग्यावर काही परिणाम होऊ शकते. या कारणाने पूर्वी जो देणार देण्यात येत होता पूर्वी जो देण्यात येत होता जो आहार, तो आहार पूर्ववत सुरू करण्यात यावा अशी सर्व नागरिकांची इच्छा आहे. अशी माझी आग्रहाची विनंती आहे की ते याच्यावर लवकरात लवकर काहीतरी काढतील.
अंगणवाडीमध्ये निकृष्ट दर्जाचा पोषण आहार असल्याबाबतच्या जिल्हा परिषद सदस्यांनी महिला व बाल विकास सभापती यांच्याकडे तक्रारी केल्या आहेत. त्या अनुषंगाने जिल्हा परिषदेने हा शालेय अंगणवाडीमध्ये देण्यात येणारा आहार बंद करावा अशी विनंती शासनास केले असल्याचे महिला व बालकल्याण सभापती सविता पुराम यांनी सांगितले. महिला व बाल विकास अधिकारी यांनी याबाबत तपासणी करून अहवाल शासनास सादर करणार असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे आता तरी शासन या आहाराबाबत योग्य निर्णय घेऊन अंगणवाडीतील लहान बालकांबाबत आणि त्यांच्या आहाराबाबत योग्य निर्णय शासन घेणार का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
आम्ही याबद्दल शासनाला वारंवार विनंती करत आहे आणि आम्ही ठरावसुद्धा पाठवलेला आहे की जो आत्ता सध्याचा आहार जो येत आहे तो मुलांना खाणे नापसंत करत आहे. तशा तक्रारसुद्धा अनेक जिल्हा परिषद सदस्यांनी जिल्हा परिषदमध्ये केलेल्या आहे. परंतु आत्ताचा जो आहार येत आहे तो अतिशय निकृष्ट आहे असं माझं मत आहे आणि आमच्या जिल्हा परिषद सदस्यांनी सुद्धा तशी तक्रार केलेली आहे. सदस्यांनी जिल्हा परिषदमध्ये केलेले आहे आणि माझी शासनाला अशी विनंती आहे की बचत गटाच्या माध्यमातून ताजा आहार शिजवून मुलांना देण्यात यावं, ज्यामुळे गरोदर माता, स्तनदा माता आणि शून्य ते तीन वयोगट तीन ते सहा वयोगट हा चवीनं आहार खाऊ शकेल. त्यामुळे दोन फायदे होतील. मुलं आहार हा चवीनुसार खातील आणि त्यानुसार म ब आपल्या जिल्ह्यातील महिला बचत गटांना रोजगारसुद्धा उपलब्ध होईल. तरी शासनाला विनंती आहे माझी की त्यांनी त्वरित हा निर्णय बदलवून ताजा आहार देण्याची कृपा करावी.
सध्या आता आपल्याकडे जो पोषण आहार येत आहे टी एस आर म्हणून, तर त्याच्यामध्ये काय आहे की तो पॅकेटबंद आहार आपल्याकडे शासनाकडून पुरवठा होत आहे आणि त्याच्यामध्ये जिल्हास्तरावर आता आपल्याकडे सध्या तरी तक्रार प्राप्त नाही आहे. आणि प्रकल्प स्तरावर जर अशी कुठली तक्रार होत असेल की हा आहार खाण्यायोग्य नाही आहे किंवा पॅकेट बंद फुटलेले आहेत, तर आपण काय करतो की एखाद्या पॅकेट जर फुटलेले असतील किंवा एक्सपायरी डेट जर एखाद्याची जवळ आलेली असेल तर असा जो आहार असेल तर आपण स- सर्व प्रकल्पाला आणि सर्व अंगणवाडी सेविकांना आपण असं सांगितलेलं आहे स्पष्ट सूचना की आहार हा पॅकेट बंदच घेण्यात यावा आणि त्याच्यावरची डेट जी आहे ती तपासूनच आहार स्वीकारण्यात यावा. आता शासनाकडून जो आहार आम्हाला जो पुरवठा होत आहे त्याच्यामध्ये तो म्हणजे रेडी टू ईट म्हणजे फूड आहे तो, त्याच्यामध्ये असं पालकांची जे तक्रार आहे तर त्याच्यामध्ये आता शासन म्हणते की त्यांना म्हणजे शिजवून तो खायचा आहे, पण जे आता ज्या पद्धतीची तक्रार आपण सांगत आहात तर त्या प योग्य प्रकारे चौकशी करून त्याचा पाठपुरावा करू. पालकांची मागणीनुसार आपण पुढे शासनाला तसं आपल्याकडे जर तशी मागणीची तक्रार आली किंवा असं श पालकांचं हे असेल तर आपण त्या पद्धतीचा पुढे शासनाकडे पाठपुरावा करू.
maharashtra T V twenty फोरसाठी अभिषेक भटनागर याची रिपोर्ट, गोंदिया.